नमस्कार श्रीरामपूरकरांनो, TIRANGA NEWSच्या नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस मंथन या विशेष मालिकेत आपलं स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत प्रभाग क्रमांक आठ बद्दल, जिथं गेल्या काही अनेक वर्षात कामे झाली, काही अपूर्ण राहिली, पण बदलाची नवी दिशा घेऊन येत आहे शाहरुख कुरेशी. शाहरुख भाई, स्वागत आहे आपलं या कार्यक्रमात.
धन्यवाद असलम भाई आणि माझ्या प्रभागातील सर्व नागरिकांना माझा सलाम.
जरिया फाउंडेशन तर्फे खाजगी दवाखान्याची व्यवस्था करण्यात आली. आरोग्यविषयक त्रास कमी झाला, पण अजूनही काही ठिकाणी वैद्यकीय सुविधा अपुरी वाटते. पुढील काळात आरोग्य क्षेत्रात काय नवं देऊ शकता आपण?
हो असलम भाई, आम्ही जरिया फाउंडेशनच्या माध्यमातून मोफत तपासणी, औषध वितरण आणि आरोग्य शिबिर घेतली. पुढील काळात माझा उद्देश प्रत्येक गल्लीमध्ये मिनी हेल्थ सेंटर स्थापना करणे आणि गरीब जनतेसाठी चोवीस तास प्राथमिक उपचार केंद्र उभारणे आहे.
प्रभागात ओपन गटर होती. भूमिगत गटारीसाठी तुम्ही प्रयत्न केले, नागरिकांनी त्याचं स्वागत केलं, पण काही ठिकाणी अजून काम थांबलंय.
हो बरोबर, अनेक ठिकाणी भूमिगत गटरचं काम पूर्ण झाला, पण काही भागात पोच अपूर्ण पडली. जर यावेळी लोकांची साथ मिळाली तर तेही काम पूर्ण करू. स्वच्छता आणि दुर्गंधीमुक्त प्रभाग देण्याचा वचन देतो.
शहरात सर्वत्र विकास होत असताना तुमच्या प्रभागातील लोकांना आंदोलन करावं लागलं. या अनुभवाने आपण काय शिकला?
आंदोलन के केलं कारण लोकांच्या हक्काचा प्रश्न होता. आम्ही गप्प बसलो नाही. त्यातूनच पेव्हिंग ब्लॉक रस्ते, नवीन ड्रेनेज लाईन आणि लाईट व्यवस्था मार्गी लागली. आता मात्र ही म्हणतो, आंदोलनाची वेळ नाही, निर्णयाची वेळ आहे. प्रत्येक आठ प्रभाग क्रमांक आठ ला स्वच्छ, सुरक्षित आणि स्मार्ट बनवणे हे माझा ध्येय आहे.
शहरातील तरुणांमध्ये रोजगाराचा प्रश्न गंभीर आहे. तुम्ही त्यांच्यासाठी काय करणार?
तरुण म्हणजे आपला शहराचा भविष्य. मी युवा रोजगार हमी योजना सुरू करणार आहे, जो ज्या अंतर्गत शिकाऊ, सुरक्षा, हेल्थकेअर आणि तांत्रिक क्षेत्रात स्थानिक मुलांना प्रशिक्षण आणि नोकरीची जोड देणार. रोजगार माझा प्रभागचा हक्क आहे आम्ही असं मी म्हणतो.
काही काम पूर्ण झाली, काही अपूर्ण राहिली. लोकांना काय सांगाल त्या संदर्भात?
हो असलम भाई, काही काम अपूर्ण राहिले, कारण अधिकारी क्षेत्र आणि निधी मर्यादा होती. पण यावेळी यावेळेस लोकांचा आशीर्वाद मिळाला तर मी त्या पूर्ण अपूर्ण कामाला समाप्त करून, पूर्ण करून सुंदर प्रभाग आठ घडवेल. गार्डन, दवाखाना, रस्ते आणि प्रत्येक घरात सुविधा हाच माझा संकल्प.
प्रभाग आठ मध्ये बदलाची हाक, शाहरुख कुरेशीचा विकासाचा मार्ग हा होता नगरपालिका निवडणूक मंथन दोन हजार पंचवीस. या विशेष संवाद परिषदमध्ये मी असलम बिनसाद. पुढील भागात भेटूया नवीन उमेदवारासोबत, नव्या विचारांसोबत. तोपर्यंत पाहत राहा TIRANGA NEWS चोवीस तास, आपल्या हक्काचं चॅनल.